मित्रांनो नमस्कार, जय सेवा, जय भीम. तसं माझा परिचय सांगण्याची काही आवश्यकता नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला परिचय सांगून आपल्या एका नव्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मित्रांनो, मी Dnyanesh Atram, master trainer, PESA व वनहक्क पंचायत राज प्रशिक्षण केंद्र मूल, तसेच सदस्य जिल्हास्तरीय मार्गदर्शन व तक्रार निवारण समिती पेसा, सदस्य विभागीय वनहक्क समिती नागपूर. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की बरेच म्हणजे बऱ्याच लोकांचा मला फोन आला आहे आणि लोकांनी विचारलं की बा आम्हाला वनहक्क पट्टा कधी मिळेल, कारण मी वनहक्क समिती म्हणजे विभागीय वनहक्क समिती नागपूरमध्ये सदस्य असल्याने बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला, विशेषतः आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, कोरपणा, जिवती. तर मित्रांनो, मी या ठिकाणी यादी पण लावलेली आहे, आपण बघू शकता. सुरुवातीला आपण राजुरा तालुक्याची यादी घेऊ, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा, कोरपणा आणि जिवती हे तीन तालुके पेसामध्ये आहेत. त्यामुळे आपण सर्वात आधी पेसा तालुक्यांचा विचार करून या तीन तालुक्याच्या गावाची यादी मी या ठिकाणी लावलेली आहे. आपण यादी बघून घ्या आणि त्याच्यानंतर म्हणजे आजचा दिवस झाल्यानंतर किंवा हा व्हिडिओ झाल्यानंतर परत मग वनहक्कासंदर्भात व्हिडिओ, परत पेसा संदर्भात मग अशा बऱ्याच बरेच व्हिडिओ आपण फेसबुकवरती, यूट्यूबवरती आणि आपल्या ब्लॉगवरती घेऊन येणार आहोत मित्रांनो. तर आपण आता राजुरा तालुक्याची यादी मी वाचतो, लक्ष द्या. राजुरा तालुक्यामध्ये एकूण एकवीस गावांना सामूहिक वनहक्कांतर्गत वनहक्क अधिनियम दोन हजार सहा, दोन हजार आठ आणि सुधारित नियम दोन हजार बारानुसार राजुरा तालुक्यातील एकूण एकवीस गावांना सामूहिक वनहक्क प्राप्त झालेले आहे. याच्यामध्ये सिद्धेश्वर ग्रामपंचायत देवाडा सर्वे नंबर बारा, एकूण मंजूर क्षेत्र तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसाठ हेक्टर सिद्धेश्वरला मंजूर झालेला आहे. त्याच्यानंतर खिर्डी ग्रामपंचायत लक्कडकोट सर्वे नंबर एकशे दहा, एकूण मंजूर क्षेत्र आहे दोनशे त्रेपन्न पॉईंट छत्तीस हेक्टर. त्याच्यानंतर जामणी, ग्रामपंचायत जामणी, सर्वे नंबर आहे सदतीस बटे एक, एकशे सदुसष्ट पॉईंट बेचाळीस हेक्टर. त्याच्यानंतर सात्री, ग्रामपंचायत सात्री, सर्वे नंबर एकशे सत्तर, बारा पॉईंट एकोणीस हेक्टर. उमरझारा, ग्रामपंचायत सोंडो, सर्वे नंबर अठ्ठावीस, एकूण मंजूर क्षेत्र तीनशे त्रेपन्न पॉईंट एकावन्न. त्याच्यानंतर मानोली, ग्रामपंचायत मानोली खुर्द, सर्वे नंबर बेचाळीस, एकूण मंजूर क्षेत्र एकोणऐंशी पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर. त्याच्यानंतर बांबेझरी, ग्रामपंचायत नोकारी खुर्द, सर्वे नंबर तेरा, एकवीस, चौतीस, छत्तीस, एकोणपन्नास, एकूण मंजूर क्षेत्र चारशे चोवीस पॉईंट त्र्याण्णव हेक्टर. त्याच्यानंतर नोकारी खुर्द, ग्रामपंचायत नोकारी खुर्द, सर्वे नंबर त्रेपन्न, मंजूर क्षेत्र आहे नव्वद हेक्टर. त्याच्यानंतर बेर्डी, ग्रामपंचायत सिरसी, मंजूर क्षेत्र आहे एकशे एकोणवीस, सर्वे नंबर एकशे एकोणवीस, मंजूर क्षेत्र आहे एकशे बावन्न पॉईंट झिरो सहा. त्याच्यानंतर चनाखा, ग्रामपंचायत चनाखा, सर्वे नंबर दोनशे बासष्ट, मंजूर क्षेत्र आहे अठ्ठावन्न पॉईंट पंचेचाळीस हेक्टर. त्याच्यानंतर नवेगाव, ग्रामपंचायत भेंडाळा, सर्वे नंबर त्र्याहत्तर, एकूण मंजूर क्षेत्र एकशे चौतीस पॉईंट अठरा हेक्टर. त्याच्यानंतर खांबाळा, ग्रामपंचायत सिरसी, सर्वे नंबर आठ, एकूण मंजूर क्षेत्र दोनशे सतरा पॉईंट झिरो एक हेक्टर. त्याच्यानंतर सिरसी, ग्रामपंचायत सिरसी, सर्वे नंबर आहे एकशे एकावन्न आणि दोन, एकूण मंजूर क्षेत्र एक हजार चौऱ्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव हेक्टर. त्याच्यानंतर डोंगरगाव, ग्रामपंचायत डोंगरगाव, सर्वे नंबर एकोणपन्नास, एकूण मंजूर क्षेत्र एक हजार पंचावन्न पॉईंट नव्वद हेक्टर. त्याच्यानंतर सुमठाणा, ग्रामपंचायत सुमठाणा, सर्वे नंबर चोवीस आणि पंचवीस, एकूण मंजूर क्षेत्र एकशे त्र्याऐंशी पॉईंट चौतीस हेक्टर. त्याच्यानंतर नलफळी, ग्रामपंचायत नलफळी, सर्वे नंबर एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकूण मंजूर क्षेत्र सहाशे एकवीस पॉईंट पस्तीस हेक्टर. त्याच्यानंतर नोकारी बुद्रुक, नोकारी ग्रामपंचायत नोकारी खुर्द, सर्वे नंबर सतरा, एकूण मंजूर क्षेत्र दोनशे एकवीस पॉईंट पंधरा हेक्टर. त्याच्यानंतर भेंडाळा, ग्रामपंचायत भेंडाळा, एकूण मंजूर क्षेत्र एकशे सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर, एकूण मंजूर क्षेत्र ब्याण्णव पॉईंट सदतीस हेक्टर. त्याच्यानंतर ग्रामसभा अन्नूर, ग्रामपंचायत अंतरगाव, सर्वे नंबर अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव, एकूण मंजूर क्षेत्र सहाशे बावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी हेक्टर. त्याच्यानंतर ग्रामसभा अंतरगाव, ग्रामपंचायत अंतरगाव, सर्वे नंबर नव्वद बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र सव्वीस पॉईंट एकतीस हेक्टर. त्याच्यानंतर ग्रामसभा लक्कडकोट, ग्रामपंचायत लक्कडकोट, सर्वे नंबर सहा, तेहतीस आणि एकशे चार, एकूण मंजूर क्षेत्र सहाशे एकावन्न पॉईंट झिरो तीन. ही राजुरा तालुक्यांची यादी झाली मित्रांनो. याच्यानंतर आपण जिवती तालुक्यांची यादी बघणार आहोत. तर जिवती तालुक्यामध्ये ग्रामसभा महापांढरवाणी, ग्रामपंचायत येरमी येसापूर, सर्वे नंबर त्रेसष्ट, एकूण मंजूर क्षेत्र एकशे पंचावन्न हेक्टर. त्याच्यानंतर ग्रामसभा घाटराईगुडा, ग्रामपंचायत मरकागुंदी, सर्वे नंबर तीन बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र दोनशे दहा हेक्टर. त्याच्यानंतर ग्रामपंचायत भोक्सापूर, ग्रामसभा भोक्सापूर, सर्वे नंबर बारा बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र तीनशे शहात्तर पॉईंट सत्तावन्न हेक्टर. ग्रामसभा बाबापूर, ग्रामपंचायत शेडवाई, सर्वे नंबर एकवीस बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र चौतीस पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टर. ग्रामसभा शेडवाई, ग्रामपंचायत शेडवाई, सर्वे नंबर पन्नास बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र बावन्न पॉईंट त्रेचाळीस हेक्टर. ग्रामसभा आसापूर, ग्रामपंचायत आसापूर, सर्वे नंबर एक, एकूण मंजूर क्षेत्र त्रेसष्ट पॉईंट ऐंशी हेक्टर. गड पांढरवाणी, ग्रामपंचायत आसापूर, सर्वे नंबर सात आणि नऊ, एकूण मंजूर क्षेत्र एकशे ऐंशी पॉईंट पंच्याण्णव हेक्टर. ग्रामसभा पल्लेझरी, ग्रामपंचायत मरकागोंदी, सर्वे नंबर सदतीस, एकूण मंजूर क्षेत्र दोनशे आठ पॉईंट एक्केचाळीस. ही जिवती तालुक्यातील यादी झाली मित्रांनो. जिवती तालुक्यामध्ये एकूण आठ गावांना सन दोन हजार अठरा आणि एकोणीसमध्ये वनहक्क अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ आणि सुधारित नियम दोन हजार बारानुसार आठ गावांना सामूहिक वनहक्क पट्टे दावे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर कोरपणा तालुक्यातील सामूहिक वनहक्क मिळालेल्या ग्रामसभांची माहिती खालीलप्रमाणे आहे. ग्रामसभा शिवापूर, ग्रामपंचायत दुर्गाडी, सर्वे नंबर वीस बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र आठ हेक्टर. ग्रामपंचायत ग्रामसभा उमरहिरा, ग्रामपंचायत मांगलहिरा, सर्वे नंबर तीन, एकूण मंजूर क्षेत्र चार हेक्टर. ग्रामसभा अकोला, ग्रामपंचायत चन्नई, सर्वे नंबर सदतीस, एकूण मंजूर क्षेत्र एकशे एक्याऐंशी पॉईंट चौसष्ट हेक्टर. ग्रामसभा सावलहिरा, ग्रामपंचायत सावलहिरा, सर्वे नंबर ऐंशी, तीस पॉईंट बत्तीस हेक्टर. ग्रामसभा येरगव्हाण, ग्रामपंचायत येरगव्हाण, एकशे एक बटे एक सर्वे नंबर आणि एकूण मंजूर क्षेत्र आहे तीनशे साठ पॉईंट चौतीस हेक्टर. ग्रामसभा टांगाळा, ग्रामपंचायत मांडवा, सर्वे नंबर अठरा बटे एक आणि मंजूर क्षेत्र आहे चारशे साठ पॉईंट अठ्ठ्याऐंशी हेक्टर. ग्रामसभा हातलोणी, ग्रामपंचायत खैरगाव, सर्वे नंबर चोवीस, मंजूर क्षेत्र आहे तीनशे पस्तीस पॉईंट एकोणपन्नास. ग्रामसभा बेलगाव, ग्रामपंचायत बेलगाव, सर्वे नंबर सदतीस, मंजूर क्षेत्र तीनशे सत्तावन्न पॉईंट पंधरा हेक्टर. ग्रामसभा पिपार्डा, ग्रामपंचायत पिपर्डा, सर्वे नंबर चाळीस, मंजूर क्षेत्र तीनशे अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस हेक्टर. ग्रामसभा जांभूळधारा, ग्रामपंचायत मांडवा, सर्वे नंबर चौदा बटे एक, एकूण मंजूर क्षेत्र सहाशे त्रेसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव हेक्टर. ग्रामसभा पारडी, ग्रामपंचायत पारडी, सर्वे नंबर छत्तीस, एकशे सतरा पॉईंट त्रेपन्न हेक्टर मंजूर क्षेत्र. ग्रामसभा मांगलहिरा, ग्रामपंचायत मांगलहिरा, सर्वे नंबर त्रेचाळीस बटे एक, मंजूर क्षेत्र सहा हेक्टर. ग्रामसभा थिप्पा, ग्रामपंचायत थिप्पा, सर्वे नंबर बत्तीस, एकूण मंजूर क्षेत्र सतरा हेक्टर. तर मित्रांनो, हे यादी सांगण्यामागचा एक अत्यंत महत्त्वाचा उद्देश आहे आणि खरंच तुम्ही जर याचा सखोल अभ्यास कराल किंवा सखोल माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मी atrampesafra dot blogspot dot com या नावाचा एक ब्लॉग तयार केलेला आहे आणि या ब्लॉगमध्ये पेसा वनहक्कासंदर्भात बरीचशी माहिती, जवळजवळ मला वाटते चाळीसच्या वर पोस्ट असतील त्या त्याच्यामध्ये. तसंच यूट्यूबवरती पण माझा एक चॅनल आहे atrampesafra, तुम्ही तो चॅनल पाहू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त साधारणतः दोन तीन व्हिडिओ मी पेसा संदर्भात टाकले होते, पण म्हणजे लोकं काही पाहत नव्हते, म्हणजे त्या चॅनलला व्ह्यूज मिळत नव्हते, म्हणून मग मी रील बनवणे किंवा कॉमेडी टाईप व्हिडिओ टाकणे वगैरे असं काम केलेलं आहे. पण आता त्याच्यामध्ये पण आपले पेसा आणि वनहक्काचे व्हिडिओ येतील. तसंच तुम्ही फेसबुकवरती पण हे व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. तर याच्या समोरचे फायदे काय आहेत आणि नुकसान काय आहे, तुम्हाला जर खरंच जाणून घ्यायचं असेल आणि तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अवश्य व्हिडिओ पहा मित्रांनो. आणि ही व्हिडिओमधली माहिती कशी वाटते ते मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुमच्या कमेंटमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा मिळेल, प्रोत्साहन मिळेल. तर या ठिकाणी थांबतो. ही फक्त यादी आहे, स्क्रीन रेकॉर्डिंग लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. किंवा कुठलीही जर तुम्हाला गावाच्या संदर्भात समस्या असेल तर मी माझा नंबर या ठिकाणी व्हिडिओमध्ये लावेन, त्यानुसार तुम्ही मला संपर्क साधू शकता. धन्यवाद मित्रांनो.